solapur शहरातील MIDC मधील सेंट्रल टेक्सटाईलला आग दुपारपर्यंत आटोक्यात आली नाही. घटनास्थळी अग्निशामक बंबांचे पाणी संपले होते. वरिष्ठ अधिकारी जागेवर नव्हते. त्यामुळे ZAM ZAM न्यूज इंडियाचे पत्रकारांनी मुख्यमंत्री devendra फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत निरोप पोहोचविले. शिंदे सेनेच्या प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबत कल्पना दिली. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना याबाबत आदेश दिल्याचे सांगण्यात आले. आमदार सुभाष देशमुख यांनी दुपारी 1 वाजता घटनास्थळी येऊन पाहणी केली. तसेच माजी आमदार नरसय्या आडम यांनीही पाहणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी रात्री 9च्या सुमाराला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन करून घटनेची माहिती घेतली. Bureau report, ZAM ZAM news India.
जरा सरकार.
पाठीमागच्या कारखान्याला पण लागली ना लागली. एक तर गाडी लागली.
आग जे लागण्याचं कारण वीज जेव्हा जाता येत आहे ना, म्हणजे रात्री पाऊस पडतो, वीज करंट ऑफ झाला, करंट पुन्हा ऑफ झाल्यानंतर पुन्हा जे येत आहे ना रिव्हर्स, म्हणजे आर्थिक रिव्हर्स फार ठिकाणी असंच झालं.
अजून एक काय माहिती आहे का, इथलं तर आता आग लागू लागला आणि प्रॅक्टिकली आम्ही बघितलो ना, आता 15-20 वेळा. मग कधीही MSCB म्हणा किंवा नगरपालिका कधीही लोकांना जाऊन स्वच्छता हे म्हणजे स्टेबलायझर बसवा, काहीतरी एखादं म्हणजे त्यांच्यासोबत बैठका घेऊन किंवा असं होऊ शकतं. ठीक आहे, चला ते MSCBतनं होऊ शकतं, पण कारखानदारांना एखादा बैठक घेऊन बाबा हे लागण्यासाठी कम करण्यासाठी काय करू शकतो याचा आढावा बैठक घेतलं पाहिजे. कधीच घेत नाही कोणी, काही बघत नाही. म्हणजे
ते नाही बैठक होतात,
बैठका होतात आमच्या, त्यांच्या होतात बैठका.
नाही नाही, पण कधी ते स्टेबलायझर वगैरे ह्या गोष्टी
त्याच्यात काय नाही आहे बाबा, त्याच्यात काय झालं, पाऊस आला, पाऊस आल्यानंतर डीपी उडाला, त्याचा डीपी उडाला, त्याच्या इथला डीपी उडावून त्याचा डीपी उडाला
हा आमच्या गार्मेंट
आवाज आला.
आणि रिव्हर्स जात आहे. आम्हाला भीती काय माहित आहे, त्यांनी काय म्हणतात, त्यांनी परवा एका मॅडम त्यांच्याबरोबर मीटिंग झाली, त्यानंतर त्यांनी सांगितलं
त्यांचे नातेवाईक
त्यांनी सांगितलं इथं आमच्याकडे मेहता साहेब वगैरे काहीच नाही. परवा अग्निशामकचे वाहतूक सप्ताह होता, त्यामध्ये आमच्याकडे जे रिव्हर्स मार्ग आहे त्याच्यामध्ये गाड्या त्याच्यामध्ये गाड्या दुसरं स्टॅबिलायझर वगैरे वर्ष येत आहे, फायर ते शॉर्ट सर्किट काही पर्याय नाही. यासाठी चांगल्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तेवढं बी
रिवर्स त्यांचा आर्थिक रिवर्स त्याच्या अगोदर
आर्थिंग आर्थिंगवरती आर्थिंग स्ट्रॉंग करायला पाहिजे.
झालं काही ठिकाणी आता ते दरगडचे तर काय झालं होतं परवा, त्यांच्याकडं हार बसले, हार बसले.
दुर्घटना घडतील त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि म्हणून आपण महापालिकेच्या मार्फत सुद्धा रस्त्याचं करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये रस्ते चांगले करून द्यावेत, रुंदी जास्तीत जास्त करून द्यावी, कारण MIDCमध्ये रस्ते नाहीत, लाईटची दुर्दशा दिसायला लागलेली आहे. आणि मला उद्योग विभाग, ऊर्जा विभाग, महापालिका सर्वच विभागांनी ह्याच्यावर चिंतन करायची गरज आहे. काय चुकत असेल तर सगळ्यांनी तात्काळ लक्ष घालून याच्यापुढं अशा दुर्घटना घडणार नाहीत अशी प्रशासनानं आणि शासनानं सुद्धा याच्यावरती विशेष लक्ष घालून solapur अक्कलकोट MIDCमध्ये सुधारणा करण्याची अत्यंत गरज आहे.
बापूसाहेब.
अशा दुर्घटना घडू नयेत ह्याच्यासाठी शासनानं सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. कारखानदाराकडे काय सांगायचं, कारखानदाराला सुद्धा ह्याच्यात विश्वासात घेऊन पुढील कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे.